श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव होतं सुरतचंद्रिका. नाव चांगले पण स्वभावात खूप अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिने पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली व तिचा पुनर्जन्म झाला. तिला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला. भाग्य उजळलं. एका राजाशी तिचा विवाह झाला. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. पण गरिबांना विसरली, तोऱ्या ताठ्यानं फुगली, दास दासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं की आपण राणीची परीक्षा घ्यावी. बघावं, राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. दोघांना 7 पुत्रे व एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेईत काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का कोणी घरात? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारले, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढलं आहे? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचे. कुठे आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावर रागवतील. तुलासुद्धा उणंदुणं बोलतील आणि माझ्यावर ओरडतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली. आज झालीय राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितलं देवीचं. आज ते केलं पण राणीपदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल का? मी ते नेमानं करेन. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. म्हातारीने तिला सर्व कहाणी सांगितली. तोच राणी माडीवरून दाराशी आली व म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आलीस? जा इथून. उठ म्हणताय ना, जातेस की नाही? दुसरी घरं नाही का दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. श्यामबालेनेही लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. 4 गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केलं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा सुखाचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानाविनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते.
भद्रश्रवाने मालाधराला म्हणजे जवायाला सर्व सांगितलं. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंडातल्या मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. आणि सर्व सैनिक खूप छान लढले व पुन्हा भद्रश्रवाला त्याचं राज्य परत मिळालं. तो होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले. या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. हे पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजाराणी सुखी झाले व दुःखाचे वादळ सरलं. अशी आहे महालक्ष्मी देवीची महान कथा. धन्यवाद.